नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सोबत अमित आहे आणि आज स्पेशल दिवस आहे, अमिताचा वाढदिवस आहे. तर मागे अमिताच्या वाढदिवसाला आपण गेलेलो जेजुरीला आणि यावेळी चाललो आहे आई सप्तशृंगीच्या गडावर, नाशिकची वणीगडाची सप्तशृंगी. तर आपला प्रवास कसा होणार आहे तर आता पाहू शकता आपण आहोत कल्याण रेल्वे स्टेशनच्या ब्रिजवर आणि आता सहा छत्तीसची कसारा लागणार आहे. आपण जाणार आहोत कसारा मार्गे. तर चला, आपल्या जर्नी खूप इंटरेस्टिंग होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आई जगदंबेचं दर्शन घ्यायला जाऊया. सो आता ट्रेन लावली सहा छत्तीसची प्लॅटफॉर्म नंबर दोनला, त्यांचं रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर दोन.
आज सकाळी सात वाजून.
तो मित्रांनो, बऱ्याच वर्षानंतर आपण चाललो आहे जगदंबेच्या गडावर आणि या ठिकाणी आम्ही तर पाणी बॉटल वगैरे घेते. रस्त्यामध्ये तहान लागली तर पाणी वगैरे हवं जवळ. चला मित्रांनो, आपला ट्रेन पण लावलेली आहे आणि आता जस्ट ट्रेन येईल आपली. फायनली ट्रेन आली आता आपली. सो फायनली आपल्याला आपली ट्रेन मिळाली आणि आता आपली जर्नी स्टार्ट होते. चला आई जगदंबेचा होतो होतो. सो फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो कसारा रेल्वे स्टेशन आणि पाठीची बाहेर आहे ट्रेन. या ट्रेनने आपला प्रवास होता. आता ज्यापुढे आपल्याला कसाऱ्याहून सिक्स सीटर किंवा बसेस मिळतील. तर इथे भरपूर आवाज येतो, आपण बाहेर जाऊन बोलूया. म्हणून आपल्याला कसारा रेल्वे स्टेशनच्या बाहेर सिक्स सीटर किंवा बसेस अवेलेबल आहेत, ते आपल्याला सी बी एस म्हणजे नाशिकला सेंट्रल बस स्टेशन या ठिकाणी घेऊन जातील. तर आपला पुढचा प्रवास तिथपर्यंत असणार आहे. तर चला मित्रांनो, या पुढचा प्रवास पाहूया आपण. हो, फायनली आता आपल्याला कसाऱ्याहून गाडी बसली भेटली आहे सी बी एससाठी आणि याचे फेअर्स आहे दीडशे रुपये पर सीट आणि बसही अवेलेबल आहे, पण बस लगेच भरून जाते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी या अशा सिक्स सीटर वगैरे गाडी अवेलेबल होते. आपण कुठेपर्यंत पोहोचलो दादा?
आता आपण गेलो द्वारका द्वारका आता द्वारकावरून कारण मुंबई नाक्यावरून चालू सीबीएस पर्यंत आपण सीबीएसला नाव आता.
द्वारकापर्यंत. आणि आपल्याला कसाराहून नाशिकमध्ये किती वेळ लागला यायला
यायला काही एक सव्वा घंटा लागला, त्याचे दोन सीटं भेटले, त्यांनी पण धोका खाऊन टाकला बा.
आणि आपले चार्जेस किती येतात?
चार्जेस दीडशे रुपये.
दीडशे रुपये पर सीट पडतात आणि खूप कमी वेळात आणि वेळ पण वाचतो आणि फॅसिलिटी पण छान आहे.
हा.
कधी आला तर दादांना आवर्जून भेटला, आपल्या कसारा रेल्वे स्टेशनला जात असतो. हो, फायनली मित्रांनो उतरलो आपण नाशिकच्या सी बी एस बस स्टॉप जवळ, म्हणजे सेंट्रल बस स्टॉप या ठिकाणी आता उतरलो आणि इकडनं आपल्याला सप्तशृंगी गडासाठी बस आणि इतर सिक्स सीटर वगैरे अवेलेबल सहज होतील. तर चला आता अगोदर काहीतरी नाश्ता वगैरे करूया, चहा वगैरे घेऊया आणि मग पुढचा प्रवास करूया. नाशिकची नवीन मिसळ.
आता नाशिकच्या सेंट्रल बस स्टॉप म्हणजे सी बी एस या बस स्टॉपला आणि इकडनं आपल्याला सप्तशृंगी गडाच्या बसेस लागतील आणि बसचं तिकीट असतं एकशे पंचवीस रुपये. चला या ठिकाणी बस स्टॉप आहे, बस किंवा आपण सिक्स सीटर ट्राय करूया इकडनं. सो फायनली मित्रांनो आपल्या इकडनं गाडी भेटली. डिंडोरी नाक्याला आलो आपण सी बी एस वरून आणि सी बी एस वरून आपल्याला सप्तशृंगी गडासाठी इथे गाडी भेटली आहे. एकशे तीस रुपये इकडे फेअर आहे गाडीचे. तर आता इकडनं आपण गाडी भरली आणि आता गडावर चाललोय. आता पावणे बारा वाजले आणि आपण आता पोहोचलो वणी गावामध्ये. आणि थोड्या वेळातच आपण सप्तशृंगी गड या ठिकाणी भेट देऊया. सो फायनल मित्रांनो पोहोचलोय आई सप्तशृंगीच्या गडावर आणि आज आपण इथे मुक्कामी राहणार आहोत. थोड्या वेळातच जाणार आहोत आई साहेबांच्या दर्शनासाठी. मित्रांनो इथपर्यंत आजचा आपला प्रवास होता आणि यापुढे आपण आईचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर अगोदर जाऊया, रूम घेऊया जाऊन आणि थोडं फ्रेश होऊया आणि जाऊ आई साहेबांच्या दर्शनासाठी. सप्तशृंगी बस स्टॉप आहे, जे वणी गडावर सप्तशृंगी गडावर बस घेऊन येतात. ते आपल्याला नाशिकवरून सहज या बस मिळतील. आम्हाला बस लागते ना, आम्ही त्याला बस लागते,
आम्हाला बस लागते म्हणून आम्हाला काळी पिवळी गाडी पाहिजे.
त्यामुळे आम्हाला सिक्स सीटर. तो पाठीमागे बस येते आपल्या. सो पाहतो आपण आई सप्तशृंगीचा गड आणि इकडनं चाललो होतो आपण भक्त निवासकडे. आता आपण चाललोय भक्त निवासकडे आणि भक्त निवासच्या रूम या वाजवी दरात असतात. तर या ठिकाणी आपण जाऊन पाहूया की आपल्याला भक्त निवासच्या रूम भेटला. तर अगोदर रूम घेऊया आणि आज आपण इथे मुक्कामी आहे, थोडं फ्रेश होऊया. फ्रेश झाल्यानंतर आई जगदंबेच्या दर्शनाला जाऊया. या ठिकाणी एस बी आयचं नवीन ए टी एम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी सप्तशृंगी देवस्थानाचं मग ऑफिस आहे, त्याच्या ऑपोजिट आपल्याला इथं फळ भंडार दिसेल, ज्या ठिकाणी जगदंबेच्या फळरूपी साड्या वगैरे भेटतात. आणि त्यानंतर आता आपण पुढे चाललो आहेत वस्त्र भंडाराकडे. या ठिकाणी आई जगदंबेच्या नेसवलेल्या साड्या आपल्याला वाजवी दरात मिळतील.
मित्रांनो, आता आपण पोहोचलोय सप्तशृंगी गडावर आणि पाठीमागे भक्त निवास कार्यालय या ठिकाणी आपण रूम वगैरे बुक करतो. त्याची वेळ आहे दोन वाजताची, त्यामुळे आपण थोडं आता इथं विश्रांती करूया. दोनच्या नंतर आपल्याला कुठली रूम भेटते ते पाहूया आणि नंतर थोडं फ्रेश होऊन आई जगदंबेच्या दर्शनासाठी जाऊया. हो मित्रांनो, आपण आता तुम्ही पाहिलं तर आपण दुपारी आलो होतो. थोडं इथे पाठीमागे रूम्स आहे, इथे आपण रूम घेतली, फ्रेश झालं, थोडा थोडी विश्रांती केली आणि आता
आता चार वाजले तरी पण एवढी थंडी आहे ना इथे की बिना स्कार्फ किंवा बिना जॅकेटशिवाय बाहेर निघूच शकत नाही. <laughs>
डोंगर आहे, गडवर होते आणि त्यामुळे गडावर असल्यामुळं गार हवा सुटतं या ठिकाणी, थंडी जास्त असते. तर चला आपण दर्शन तर आज नाही उद्या घेऊया आईचं.
आता फिरूया.
आज जरा आपल्याला सप्तशृंगी गड संपूर्ण दाखवतो. हे काही व्ह्यूज दिसतो खाली मार्केटचा आणि आईसाहेबांचा तिथे सप्तशृंगी गड. या सर्व रूम्स आहे या ठिकाणी, प्रायव्हेट रूम. आपण पाहतो आता सप्तशृंगी गडातील विविध दुकाने. या ठिकाणी हार, फुल, पूजेचे साहित्य वगैरे यांचे सर्व दुकाने आपल्याला पाहायला मिळते. गरम गरम चहा. सप्तशृंगी गडावर थंडी खूप आहे आणि थंडीमुळे थंडी थंडी घालवण्यासाठी आपण मागवला चहा, स्पेशल चहा. चला या चहा घ्यायला. आता आपण काहीतरी शॉपिंग करूया, घरच्यांसाठी सर्वांसाठी प्रसाद वगैरे घेऊन जाऊया आणि मला एक छानसं देवी आईचं लॉकेट पण बघूया. या ठिकाणी आता पूजेचं साहित्य घेतले, त्या ठिकाणी कुंकू प्रसाद वगैरे घेतलेले आहे घरच्यासाठी. या दादांचं दुकान आहे, आला तर आवर्जून दादांच्या दुकानावर या.
कधी आलात तर पूर्णपणे पाठीमागून सगळा पत्ता आहे.
आलात तर या ॲड्रेसवर नक्की भेट द्या.
पाठीमागून सर्व.
यावेळेस आपण इकडनं येतो, दादांचं दुकान समोरच मिळेल. तर दादांच्या दुकानाला नक्की भेट द्या आणि खूप छान आणि उत्तम असं कुंकू वगैरे आणि प्रसाद आपल्याला सर्व फ्रेश मिळेल. तर आवर्जून या ॲड्रेसवर आपल्या दादांना आपण पाहिलं त्यांना नक्की भेट द्या. सो मित्रांनो, या ठिकाणी आपण आई साहेबांचा फोटोच असं इथं कॅलेंडर मिळतं छापून सप्तशृंगी गडावर. फक्त पन्नास रुपयाची कॉस्ट आहे, तेही आपण घेतलं. तर आता तर नाही, तुम्हाला मी रूमवर दा जाऊन दाखवतो कशा प्रकारे ते कॅलेंडर आहे. खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि इथे वेगवेगळ्या कॅन्टीन पण आहे, भोजनालय आहे. खूप वाजवी दरामध्ये पन्नास साठ रुपयामध्ये स्पेशल थाळी जेवण मिळतात. ते आज तर नाही किंवा आज संध्याकाळी जाऊ आपण आणि तेही आपल्याला दाखवूया. तो आता चाललो आहे आपण तळ्याजवळ, इथं पाण्याचं तळ आहे, तर चला आपण ते तळे पाहूया मित्रांनो. सो आपण चाललो आहे आता शिवालय तीर्थ या ठिकाणी आणि पाठी आईसाहेबांचा गड आपण पाहू शकतो. तर इकडनं आता जाऊ शिवालय तीर्थाकडे. हो फ्रेंड्स, आपण आलो आता शिवालय तीर्थाकडे आणि चला या ठिकाणी तळ आहे पाण्याचं. या तळ्यामध्ये आईसाहेबांचे जे सोन्याचे दागिने आहेत आणि चरणपादुका आहे ते या ठिकाणी स्नान केले जाते रोज आवर्जून आणि त्यानंतर देवीला ते साज केला जातो. परिसर आहे आपल्या जगदंबेचा आणि शिवालय तीर्थ याला लागूनच ते पाठी सप्तशृंगी आईचा गड.
खूप थंडगार पाणी आहे तिथे. एनी टाइम कधीही तुम्ही या, हे पाणी ना एकदम तुम्हाला गार म्हणजे खूपच थंड मिळेल. कारण की कधी पण तुम्ही उन्हात या, आता बघा एवढं ऊन पडले तरी पण पाणी खूप बर्फासारखं आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our
विकास तिकडे मस्त हातपाय धुतायत, खूप थंडगार पाणी आहे इथे ना. ऍक्च्युली इथे येऊन असं बोलतात की ह्या पाण्याने जर आपण हातपाय वगैरे म्हणजे हे पाणी जर आपण आपल्या हातापायांना लावलं ना तर ते चांगलं असतं. कारण की कसं देवीला यामध्येच आपण आंघोळ वगैरे घालतो, न्हाणतो.
लहानपणी आम्ही या पाण्यामध्ये आंघोळ करायचो, पण आतमध्ये खोल खूप आहे, त्यामुळं आतमध्ये जाण्याची परमिशन सर्वांनाच नाहीये.
तेव्हा येत्या मित्रांनो सप्तशृंगी गडावर या स्थळामध्ये आई साहेबांचे जे आभूषण आहेत त्यांना अभिषेक केलं जातं रोज आणि ते अभिषेक केल्यानंतर आई साहेबांना ते अर्पण केलं जातं.
<laughs>
तर असं हे तीर्थ आहे. तर आलात तर मित्रांनो नक्की भेट द्या आपल्या शिवालय तीर्थाला.
कधीतरी दोघांनी एकटं पण फिरायचं.
शिवालय तीर्थला लागूनच इथं अर्धनारी नटेश्वर यांची इथं मूर्ती आणि लागूनच महादेवाचं मंदिर आहे. आता मित्रांनो आपण या शिवालय तीर्थाचं दर्शन घेतलंय आणि आता जाऊ महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी.
मग कसं वाटलं पाण्यामध्ये, थंडगार पाण्यामध्ये असं हातपाय धुवून खेळून?
असं असं
हा, इथे आल्यावर हे इतकं खेळतात ना पाण्यामध्ये.
जा. सो मित्रांनो खरंच सांगतो, या पाण्यामध्ये काहीतरी आहे जेणेकरून एक वेगळाच आभास होतो, एक वेगळा स्पर्श जाणवतो या पाण्यामध्ये. खरंच काहीतरी असं आहे आई साहेबांचं. सो आता शिवालय तीर्थावर खूप मजा मस्ती करतो. आता पुढच्या डेस्टिनेशनला चाललोय आपण. तळ आहे, तळ्यात आंघोळ करायची तर खूप जास्त इच्छा राहिली म्हणजे काय माहिती. मित्रांनो हे भव्य आणि असं खूप गार असं हे पाणी शिवला शिवालय तीर्थाचं आणि आई साहेबांनी या ठिकाणी आपले हे वस्त्र धुतलेले आणि त्यामुळे त्यांच्या बांगड्यांच्या रंगामुळं हे शिवालय तीर्थ सर्व हिरवगार झालेलं आहे. तीर्थाचं पाणी हिरवं आहे आणि खूप थंडगार शीत आहे. मान्यता आहे की या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर आपले बरेच आजार दूर होतात. मित्रांनो आता आम्हाला आलो एक शीतकडा म्हणजे सतीचा कडा. तर या सतीच्या कड्याची एक खूप प्राचीन आणि खूप अशी अविस्मरणीय अशी एक कथा आहे आणि ती कथा आई साहेबांच्या एक झालेल्या भरपूर अशा चमत्कारांमधून एक चमत्कार आहे. आणि सतीचा कडा या ठिकाणी का म्हणतात तर मित्रांनो या ठिकाणी एक स्त्रीनी आपल्या बालक व्हावा, एक पुत्र व्हावा यासाठी नवस केला होता आणि नवस पूर्ण झाल्यानंतर हा जो भव्य असा कडा आहे, हजारो फूट खोल दोरी हजारो फूट खोल असा हा कडा आहे. या कड्यातून बैलगाडी उतरवून आपल्या हा नवस पूर्ण करेल यासाठी तिने नवस मागितला होता. तर काही कालांतराने त्या स्त्रीला बालक झाले, पुत्र झाला आणि त्यानंतर तिचा नवस पूर्ण करण्यासाठी तिने या कड्यावरून बैलगाडी सहित कडा उतरला होता. आणि त्यासाठी बरीच लोकांनी तिला आड अडथळा घातला होता की बाबा तू असे नवस पूर्ण नवस वगैरे मागू नकोस, तरी तिने आपला नवस पूर्ण करण्यासाठी या कड्यावरून बैलगाडी सहित उतरली होती. तर चला पाहूया तो सतीचा कडा हा दिसतो कसा.
आवर्जून जेव्हाही आपण सप्तशृंगी गडावर याल तर आपल्या शिवालय तीर्थानंतर सतीचा कडा हा जो एका स्त्रीने आपल्या बाळासाठी नवस मागितला होता आणि नवस पूर्ण करण्यासाठी ती हा जो कडा उतरली होती त्याला आवर्जून भेट द्या. तर चला आपल्याला दाखवतो आज सतीचा कडा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on
आलो होता सतीचा कडा, ज्या ठिकाणी सतीने बैलगाडी उतरलेली होती आणि त्याचे चिन्ह त्या ठिकाणी उमटलेले आहेत. तर चला पाहूया आपण.
and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मित्रांनो आपण आलोय शिवालय तीर्थाला लागून असलेले अर्धनारी नटेश्वर यांच्या देवळामध्ये आणि माझ्या पाठी पाहू शकता आपण महादेवाचं अर्धनारी नटेश्वर हे स्वरूप आहे आणि या ठिकाणी महा अर्धनारी नटेश्वरांची मूर्ती शिवशक्ती काय असतं ते या ठिकाणी त्याच्या मूर्तीद्वारे सांगितलं आहे. हे शिव आहे आणि ती शक्ती आहे, असे अर्धनारी नटेश्वरांची चला आपण दर्शन घेऊया.
आणि या ठिकाणी तृतीय पंथांचा कोजागिरी पौर्णिमा या दिवशी खूप मोठा उत्सव असतो आणि लाखोंच्या गर्दीमध्ये ते या ठिकाणी येतात आणि अर्धनारी नटेश्वरासोबत आदिमाया आदिशक्ती आहे सप्तशृंगीचंही दर्शन घेतात. तर चला मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी दर्शन झालेले आहे. शिवालय तीर्थाला लागून या ठिकाणी शिवालय तीर्थ आहे, त्यालाच लागून एक उमराचं खूप अति प्राचीन असं झाड आहे. हे आहे ते उमराचं प्राचीन असं झाड आणि या ठिकाणी बऱ्याच देवी देवतांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला महादेवाची पिंडही दिसते, नंदीही दिसतात, दत्तात्रयाची मूर्तीही दिसते. आणि तर मित्रांनो, शिवालय तीर्थाला लागूनच आपण पुढं हा एक डोंगर दिसतो. तो हा डोंगर आहे मार्कंडेय ऋषीचा. या ठिकाणी समाधी आहे. या ठिकाणी मार्कंडेय ऋषीची समाधी आपण पाहू शकता. या ठिकाणी जायला वेगळा रस्ता आहे. या ठिकाणी मार्कंडेय ऋषी बसून तप करायचे आणि आईची स्तुती करायची. आणि या ठिकाणी आई जगदंबेचं देऊळ आहे.
सुंदर वाटते.
तो आता पुढच्या डेस्टिनेशनला आलोय आपण, हेमाडपंथी श्री सिद्धेश्वराचा मंदिरामध्ये.
महादेव
आणि आता भेट घेऊया आपण हे पुरातन असं हेमाडपंथी मंदिराला.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
हो मित्रांनो, पाहता आपण हेमाडपंथी महादेवाचं मंदिर, श्री सिद्धेश्वराचं हेमाडपंथी मंदिर. खूप कमी राहिलेले असे महाराष्ट्रामध्ये मंदिर. सो मित्रांनो, दर्शनासाठी लहान वयोवृद्ध आणि सर्वच आई जगदंबेच्या दर्शनासाठी येतात या ठिकाणी. आणि पहा किती उत्साह आहे सर्वांमध्येच आई जगदंबेचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, असंच सर्वांनी इथे येत राहा आणि आईचं कायम आपली आसरा आणि कायम आईचा आशीर्वाद आपल्या पाठी अशीच राहू द्या.
ऍक्च्युली कैसे है ना, मेरा बर्थडे रहता है ना, उस टाइम पे हम लोग जाते ही है.
चलो बाय.
बाय.
तो मित्रांनो, आलो तर आपण आता हेमाडपंथी महादेवाच्या मंदिरामध्ये आणि खूप भव्य आणि पुरातन असं बांधकाम आहे या देवळाचं. देवळाच्या सुरुवातीलाच आपण कासव आणि नंदींची इथे खूप सुंदर अशी प्रतिमा पाहतोय. खूप सुंदर असं मंदिर आहे जे नंदीचं आपले महादेवासाठी जे वाट पाहतात आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी ते सज्ज आहेत. तर मित्रांनो, आपण नंदींसारखा आपल्या महादेवांच्या कृपेची आस करत राहू आणि त्यांची वाट पाहत राहू.
पण आपण जाऊया महादेवाचं दर्शन घेऊया. आणि खूप कमी असे पुरातन आपले देवळं राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये नाही आणि आपल्या भारतामध्ये, तर आवर्जून असे देवळांना भेट देणं खूप गरजेचं आहे आपल्याला नवी पिढीसाठी. आणि त्यांनी आवर्जून आपला हा वारसा असाच जपून ठेवावा आणि आपल्या देवांची आणि आपली संस्कृती अशीच जपत राहावी. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आहे खूप सुंदर असे नक्षीकाम आणि फुलांची तर त्रिशूळ बनवलेलं आहे. खूप बारीक असे इथं नक्षीकाम केलेलं आहे जे आताच्या पिढीला आपल्याला जमणार नाही. आणि तेव्हाही आपल्या पूर्वजांनी किती सुंदर सुंदर देवळं बनवले आहेत आणि जे अजूनही आपल्या पायावर टिकून आहेत. तर या ठिकाणी आपल्याला श्री गणेशाचं दर्शन होतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि त्यांना लागूनच या ठिकाणी आपल्याला देवाचं दर्शन होतं असे देवाचं. आणि आता आपण प्रवेश करतोय हेमाडपंथी सिद्धेश्वरांचं पुरातन असं महादेव मंदिर आहे तिथे. आपण पाहू शकतो सुंदर असे शिवलिंग ते स्थापन केलेले आहे. नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये खूप कमी आणि आपला वारसा जपून ठेवणार जपलेले असे हेमाडपंथी मंदिरे खूप कमी आहेत. आणि जे काही आहेत आपण त्यांना जपून ठेवलं पाहिजे, त्यांची निगा राखली पाहिजे. जरी आपल्या गव्हर्नमेंट हे काम आहे, पण हे जरी आपली गव्हर्नमेंट असेल करत तर आपल्या सर्वांचंही कर्तव्य आहे हे आपल्या महादेवांचं आणि आपल्या देवादेवतांचं असंच मंदिरं जपली पाहिजेत आपण. हे आपले देवळं सर्व आपण जे पाहिलेत, आपण शिवालय तीर्थ पाहिला, अर्धनारी नटेश्वरांची मूर्ती पाहिली, हेमाडपंथी महादेवाचं मंदिर पाहिलं, सतीदेवीचा कडा पाहिला आणि मार्तंड ऋषींची समाधी पाहिली आणि त्यासोबतच आई जगदंबे सप्तशृंगी मातेचं हे देऊळ जे आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज आपण हा सर्व परिसर पाहिला सप्तशृंगी गडाचा.
खूप भव्य आणि खूप मोठा हा परिसर आहे मित्रांनो, आपल्याला पाहण्यासाठी एक दिवसही कमी पडतो. तर पाहिलंच मित्रांनो आपण आई सप्तशृंगीच्या गडावर आपण आज आलो आहोत आणि या ठिकाणचा सर्व आवाज परिसर पाहिला आहे. तर सुरुवातीला आपण सप्तशृंगी गडावरचा जे मार्केट आहे आणि जो बाजार लागतो या ठिकाणी तो पाहिला. त्यानंतर आपण बाजार पाहिल्यानंतर इथं शिवालय तीर्थ पाहिलं, सतीचा कडा पाहिला, मार्तंड ऋषीचं देऊळ पाहिलं, हेमाडपंथी महादेवाचं मंदिर पाहिलं आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आई आदिमाया आदिशक्तीचं दर्शन. आज मित्रांनो आपण इथे आराम करणार आहोत आणि उद्या जाणार आहोत आईच्या दर्शनासाठी. तर उद्याचा ब्लॉग नक्की आवर्जून पहा. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि उद्या आपण भेटूया आई जगदंबेच्या दर्शनासाठी. तर आवर्जून मित्रांनो न विसरताना ब्लॉग पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आई जगदंबेचा उदो उदो.